जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उपजिल्हाधिकारी महसूल तथा ग्रामपंचायत निवडणूक प्रमुख संतोषकुमार देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वपूर्ण आढावा बैठक पार पडली. या बैठकीत सर्व निवडणूक निर्णय अधिकारी, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तसेच नोडल अधिकारी उपस्थित होते. बैठकीदरम्यान देशमुख यांनी निवडणूक प्रक्रियेतील प्रत्येक अधिकाऱ्याची जबाबदारी स्पष्ट करून त्याचे महत्त्व अधोरेखित केले. निवडणूक पारदर्शक, सुरळीत आणि कायदेशीर चौकटीत पार पडावी यासाठी प्रत्येकाने आपापल्या जबाबदाऱ्या काटेकोरपणे पार पाडाव्यात असे सांगितले. देशमुख यांनी नोडल अधिकाऱ्यांच्या कामकाजाचा सविस्तर आढावा घेतला. मतदान केंद्र व्यवस्थापन, साहित्य वितरण, प्रशिक्षण, सुरक्षा व्यवस्था तसेच मतदार जागृती यासंबंधीच्या जबाबदाऱ्या त्यांनी तपासून पाहिल्या. प्रत्येक नोडल अधिकाऱ्यांनी आपल्या कार्यक्षेत्रात वेळेत व नियोजनबद्ध पद्धतीने काम पूर्ण करावे अशा सूचना दिल्या. सर्व संबंधित निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी प्रत्येक मतदार केंद्रावर करण्यात आलेल्या सुविधांची पाहणी करावी. मतदान केंद्रावर मतदारांसाठी आवश्यक सोयी सुविधा उपलब्ध करून द्याव्यात अशी सूचना बैठकीत देण्यात आली. निवडणूक आयोगाच्या सूचनेप्रमाणे मतदान केंद्राचे वेबकास्टिंग करण्यात यावे. निवडणूक कर्मचाऱ्यांना आयोगाच्या निर्देशानुसार प्रशिक्षण देणे, साहित्य व मनुष्यबळ मतदानाच्या दिवशी वेळेवर पोहोचेल यासाठी योग्य नियोजन करणे यावर भर देण्यात आला. राज्य निवडणूक आयोगाने दिलेल्या सुधारित कार्यक्रमानुसार सोलापूर जिल्हा परिषदेच्या 68 गट आणि पंचायत समितीच्या 136 गणांसाठी निवडणूक प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. 7 फेब्रुवारी 2026 रोजी सकाळी 7:30 वाजता ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत मतदान होईल, तर 9 फेब्रुवारी रोजी सकाळी 10पासून मतमोजणीला सुरुवात होणार आहे. मतदानाच्या दिवशी तसेच मतमोजणीच्या दिवशी स्थानिक स्तरावरील प्रिंट मीडिया तसेच इलेक्ट्रॉनिक मीडिया प्रतिनिधींना पास देण्याची व्यवस्था सर्व संबंधित निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी त्यांच्या स्तरावरून राबवावी असे निर्देश जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले आहेत. देशमुख यांनी सर्व अधिकाऱ्यांना निवडणूक ही लोकशाहीची मूलभूत प्रक्रिया असल्याचे सांगून जबाबदारीने आणि पारदर्शकतेने काम करण्याचे आवाहन केले. तसेच निवडणूक कामकाजाच्या अनुषंगाने कोणालाही कोणतीही प्रकारची अडचण असेल तर तात्काळ निवडणूक शाखेशी संपर्क साधावा असे आवाहनही त्यांनी यावेळी केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.